जुन्या काळाच्या 16 गोष्टी ज्यामागे दडलेलं आहे आधुनिक विज्ञान. नमस्कार मित्रांनो, कधी विचार केलाय का आपल्या आजी आजोबांकडे इतकी खोल समज का होती? आपल्याला कधी किरकोळ वाटणाऱ्या त्या त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी प्रत्यक्षात आपल्या आरोग्यासाठी आणि आयुष्यासाठी खूप मोठा आधार ठरतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या जुन्या घरगुती नियमाच्या मागचं वैज्ञानिक कारण आणि काही असे सोपे उपाय जे तुमच्या रोजच्या त्रासांना चुटकीसरशी दूर करू शकतात. तर सुरू करूया. नंबर 1, आपली सकाळ चहाशिवाय सुरूच होत नाही. पण ऐका, चहा नेहमी थोडा कोमट करूनच प्या. गरमागरम चहा मजा देतो खरा, पण खूप गरम चहा पिण्याने गळ्यावर वाईट परिणाम होऊ शकतो आणि जीभ भाजली तर दिवसभर काही नीट खाता येत नाही. नंबर 2, पोटात गॅस होणं आजकाल सगळ्यांच्याच घरातलं सामान्य प्रकरण. वयस्कर माणसं नेहमी सांगतात, मेथीदाणे भिजवून खा, यामुळे गॅस कमी होतो, पोट निवळतं आणि हृदयासाठी फायदेशीर मानलं जातं. त्यातच सकाळी चालणं हे तर शरीरासाठी अमृतासारखं आहे. नंबर 3, कधी अचानक चक्कर यायला लागली तर घाबरू नका. फक्त एक छोटी इलायची तोंडात टाका किंवा पाण्यासोबत घ्या. काही मिनिटात आराम जाणवायला लागेल. नंबर 4, हिवाळ्यात ओठ फुटणं अगदी सामान्य. त्यावर एक साधा उपाय, गाईचं कच्चं दूध रोज ओठांवर लावा. लिप बामची गरजच पडणार नाही. ओठ मुलायम आणि सुंदर राहतात. नंबर 5, नारळ खाणं फक्त चविष्टच नाही तर हाडं मजबूत करण्यासाठीही उत्तम आहे. मजबूत हाडं म्हणजे कमी दुखापत. नंबर 6, तोंडाची दुर्गंधी त्रास देते. थोडं भाजलेलं जिरं खा, कब्जही कमी होते आणि श्वास पण ताजे होतात. वयस्कर माणसं म्हणतात, खरी दुर्गंधी बहुतेक वेळा कब्जामुळे येते. नंबर 7, काही लोक असतात जी औषधं सुक्या तोंडाने गिळतात. हे अगदी चुकीचं आहे. औषधं नेहमी पाण्यासोबतच घ्या, नाहीतर घशात अडकल्यासारखं वाटू शकतं. नंबर 8, सकाळी रिकाम्या पोटी आंब्याचा मुरंबा खाल्ल्यास डोकेदुखीत आराम मिळतो, शरीरात ऊर्जा वाढते. नंबर 9, तुमचे केस कोरडे आणि निस्तेज दिसतात. मुलतानी मातीमध्ये दही मिसळा आणि 20 मिनिटं केसांवर लावा. धुतल्यावर केस अक्षरशः मऊ, रेशमी आणि चमकदार दिसतात. नंबर 10, चपाती खाऊन झाल्यावर छोटासा गुळाचा तुकडा खा. पचन जलद होतं आणि पचनशक्ती मजबूत होते. नंबर 11, हातपाय कोरडे पडत आहेत, ॲलोवेरा जेल लावा. हे नैसर्गिक मॉइश्चरायझर त्वचा मऊ आणि तजेलदार करते. नंबर 12, जास्त झोपणेही चांगले नाही. खूप झोपल्यास मनावर जडपणा येतो आणि ताण घेत राहिलात तर नैराश्य वाढू शकतं. म्हणून झोपा, पण मर्यादेत. नंबर 13, दूध उकळताना एक इलायची टाका. दूध खराबही होत नाही आणि त्याचा स्वाद अप्रतिम लागतो. नंबर 14, खाज सुटत आहे? नारळाच्या तेलात थोडंसं लिंबाचा रस मिसळा आणि मसाज करा. ताबडतोब आराम मिळेल. नंबर 15. वाकून बसण्याने किंवा उभं राहण्याने आपली रीड हाडांवर ताण येतो आणि खांदे झुकायला लागतात. म्हणून म्हातारी माणसं नेहमी सांगतात, सरळ बसा, सरळ उभे राहा. ही सवय शरीराची रचना सुंदर ठेवते. नंबर 16. पोटावर झोपण्याची सवय असेल तर बदला. यामुळे रीडवर दाब येतो आणि शरीरासाठी नुकसानदायक ठरू शकतं. जर ही माहिती उपयुक्त आणि आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि AK All Contentला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मिळूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.